Hello everyone, जय शिवराय. Myself Sanika, welcome back to all about SkillPaisa 30 day series. आज आपल्या सिरीजचा डे 9 आहे आणि आज डे 9मध्ये आपण बोलणार आहोत की स्किल पैसामध्ये कोणकोणते पॅकेजेस आहेत आणि त्या पॅकेजमध्ये तुम्हाला कोणकोणते कोर्सेस शिकायला मिळणार आहेत याबद्दल आपण आज बघणार. पैसामध्ये पॅकेज वाईज तुम्हाला कोर्सेस शिकायला मिळतात. तर स्किल पैसामध्ये टोटल 7 पॅकेजेस आहेत आणि तुमचं जेवढं मोठं पॅकेज असेल तेवढे जास्त तुम्हाला त्यामधील कोर्स शिकायला मिळतात. त्यामधलंच पहिलं पॅकेज आपण बघणार आहोत की ट्रायल पॅकेज. ट्रायल पॅकेजमध्ये इथे तुम्ही फक्त ट्राय करण्यासाठी, म्हणजे एखाद्याला ट्रस्ट वगैरे नसत की हां त्यांना खूप छोटी इन्व्हेस्टमेंटपासून फक्त ट्राय करून बघायचं आहे की त्यांना या बिझनेसमध्ये सक्सेस मिळत आहेत का, तर त्यांच्यासाठी आमच्या कंपनीने ट्रायल पॅकेजसुद्धा लॉन्च केलेलं आहे. ट्रायल पॅकेजची प्राईस फक्त 199 रुपये आहे. हां, तुम्ही बरोबर ऐकलं, 199 रुपयेपासून पण तुम्ही इकडे बिझनेस स्टार्ट करू शकत आहात. 199 रुपयेमध्ये ट्रायल पॅकेजमध्ये तुम्हाला इकडे 2 कोर्सेस शिकायला मिळणार आहेत. एक म्हणजे ॲफिलिएट मार्केटिंग सिरीज आणि दुसरा आहे थीम पेज. तुम्हाला ट्रायल पॅकेजमध्ये 2 कोर्सेस शिकायला मिळणार आहेत. त्यानंतरचं आपलं पॅकेज आहे इलाइट पॅकेज. इलाइट पॅकेजची प्राईस आहे 399 रुपये. तर ह्या इलाइट पॅकेजमध्ये तुम्हाला ट्रायल पॅकेजमध्ये जे 2 कोर्सेस मिळत आहेत, ॲफिलिएट मार्केटिंग सिरीज आणि थीम पेज, हे 2 कोर्स तुम्हाला फ्री मिळणार आहेत. आणि त्यासोबतच ह्या इलाइट पॅकेजमध्ये तुम्हाला affiliate marketing mastery, Instagram mastery हे 2 कोर्सेस मिळत आहेत. म्हणजेच प्लस तुम्हाला ह्याच्यामधील जे इलाइट पॅकेज आणि त्याच्या अगोदर जे सांगितलं ट्रायल पॅकेज, ह्या दोन्ही पॅकेजचे मिळून जे तुम्हाला 4 कोर्सेस इथं शिकायला मिळत आहेत. म्हणजे ट्रायल पॅकेज पूर्णपणे तुम्हाला ह्याच्यावरती फ्री मिळत आहे. ह्याच्यानंतरचं थर्ड पॅकेज आहे आमच्या कंपनीचं सिल्वर पॅकेज. तर सिल्वर पॅकेजची प्राईस आहे 699 रुपये. तर सिल्वर पॅकेजमध्ये तुम्हाला trial package plus elite package हे दोन्ही पॅकेजमधील कोर्सेस ॲब्सोल्युटली फ्री शिकायला मिळत आहेत. आणि प्लस सिल्वर पॅकेजमध्ये तुम्हाला इकडे यूट्यूब मास्टरी आणि सोशल मीडिया मार्केटिंग मास्टरी ह्या दोन जे ट्रेंडिंग कोर्स आहेत की जे शिकल्यानंतर तुम्हाला सोशल मीडियावरती ग्रोथ कशी करायची आहे आणि यूट्यूबवरती कशी ग्रोथ करायची आहे, हे 2 कोर्स तुम्हाला मिळणार आहेत सिल्वर पॅकेजमध्ये. प्लस त्याच्यावरती तुम्हाला ट्रायल पॅकेजमधले 2 कोर्स आणि इलाइट पॅकेजमधले 2 कोर्स ॲब्सोल्युटली फ्री मिळत आहेत. म्हणजे सिल्वर पॅकेजची प्राईस आहे 699 रुपये. 699मध्ये तुम्हाला इकडे 6 कोर्सेस मिळत आहेत. यानंतरचं आमच्या कंपनीचं चौथं पॅकेज आहे गोल्ड पॅकेज. हां, गोल्ड पॅकेजची प्राईस आहे 999 रुपये आणि ह्याच्यावरती तुम्हाला ट्रायल पॅकेज, इलाइट पॅकेज आणि सिल्वर पॅकेज हे पॅकेज फ्री मिळत आहेत. आणि म्हणजे त्याच्यात 6 कोर्सेस आहेत ते तुम्हाला गोल्ड पॅकेजवरती ॲब्सोल्युटली फ्री मिळत आहेत. आणि गोल्ड पॅकेजमध्ये तुम्हाला इकडे कोर्स मिळत आहेत जसे की व्हिडिओ एडिटिंग आलं, कॅनवा मास्टरी, कम्युनिकेशन मास्टरी आणि फेसबुक ॲड्स मास्टरी, हे तुम्हाला 4 कोर्स मिळत आहेत. म्हणजे तुम्हाला इकडे जे कॅनवा मास्टरी आणि व्हिडिओ एडिटिंग कोर्स जर तुम्ही शिकला तर त्याच्यामधून तुम्ही खूप छान प्रकारे फ्रीलान्सिंग करू शकता. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला टोटल कोर्स बघितले तर तुम्हाला टोटल कोर्स 8 मिळत आहेत, म्हणजेच trial package, elite package, silver package हे तिन्ही पॅकेज तुम्हाला गोल्ड पॅकेजवरती फ्री मिळत आहेत. आणि गोल्ड पॅकेजमधील तुम्हाला वरचे गोल्ड पॅकेजमध्ये तुम्हाला 4 कोर्स प्लस ह्या अगोदरचे जे पॅकेजेस सांगितले ते पॅकेज ॲब्सोल्युटली ह्याच्यावरती फ्री मिळत आहे. त्यानंतरच आमच्या कंपनीचं जे बेस्ट पॅकेज मानलं जातं ते प्लॅटिनम पॅकेज आहे. जास्तीत जास्त प्लॅटिनम पॅकेजपासून आमच्या जे कंपनीचे फाउंडर आहेत त्यांचं तुम्हाला पर्सनल मेंटरशिपसुद्धा मिळालं जातं. म्हणजेच इथे एक असा ग्रुप आहे त्याचा ॲक्सेस तुम्हाला फक्त प्लॅटिनम, डायमंड आणि सफायर, म्हणजे ह्याच्या पुढचे जे 2 पॅकेजेस आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर प्लॅटिनियम, डायमंड आणि सफायर ह्या तिन्ही पॅकेजचा तुम्हाला एक ग्रुपचा एक वेगळा ॲक्सेस मिळतो. प्लस जे आमच्या कंपनीचे फाउंडर सर आहेत लोकेश नागर सर, त्यांचं तुम्हाला पर्सनल मेंटरशिपसुद्धा इकडे मिळते. तर आपण बघूयात की प्लॅटिनम पॅकेजमध्ये तुम्हाला कोणकोणते कोर्सेस शिकायला मिळणार आहेत. तर प्लॅटिनम पॅकेजवरती तुम्हाला trial package, elite package, silver package आणि गोल्ड पॅकेज ह्यामध्ये जे तुम्हाला अगोदर मी कोर्सेस सांगितले आहेत ते कोर्सेस तुम्हाला ह्याच्यावरती फ्री मिळत आहेत. आणि प्लॅटिनम पॅकेजमध्ये तुम्हाला इकडे lead generation, content creation, ChatGPT, attraction marketing हे तुम्हाला ट्रेंडिंग स्किल्स या प्लॅटिनम पॅकेजमध्ये शिकायला मिळत आहेत. प्लस ह्याच्यावरचे जे पॅकेज आहे ते तुम्हाला ॲब्सोल्युटली ह्याच्यामध्ये फ्री मिळत आहेत. नंतरच आमच्या कंपनीचं आहे सहावं पॅकेज, त्याचं नाव आहे डायमंड पॅकेज. डायमंड पॅकेजची प्राईज आहे 4999, म्हणजे थोडक्यात 5000 रुपयाला तुम्हाला डायमंड पॅकेज मिळत आहे. डायमंड पॅकेजमध्ये तुम्हाला trial package, elite package, silver, gold आणि प्लॅटिनम हे 5 पॅकेज तुम्हाला फ्री मिळत आहेत. प्लस तुम्हाला डायमंड पॅकेजमध्ये कोणकोणते स्किल मिळणार आहेत हे आता आपण बघू. डायमंड पॅकेजमध्ये तुम्हाला blogging, WhatsApp funnel, email marketing आणि वेबसाईट डेव्हलपमेंट हे तुम्हाला हाय डिमांडिंग स्किल शिकायला मिळत आहेत. हे जर तुम्ही स्किल शिकताल तर ह्याच्यामध्ये तुम्हाला बेस्ट प्रकारे ॲफिलिएट मार्केटिंग पण करता येते. प्लस हे जे स्किल्स आहेत हे स्किल शिकून तुम्हाला या ठिकाणी फ्रीलान्सिंग पण खूप छान प्रकारे करता येते. त्यानंतरच आमच्या कंपनीचं सर्वात बेस्ट पॅकेज आणि सर्वात मोठं पॅकेज, ह्या पॅकेजमध्ये तुम्ही मंथली 60,000 प्लस इन्कम इझिली जनरेट करू शकता. तर ह्या पॅकेजचं नाव आहे सफायर पॅकेज. सफायर पॅकेजची प्राईज आहे 7,999, म्हणजे थोडक्यात 8,000 रुपये तुम्हाला हे पॅकेज मिळत आहे. आणि ह्या पॅकेजवरती तुम्हाला trial package, elite package, silver package, gold package, platinum आणि डायमंड हे सर्व पॅकेज तुम्हाला ॲब्सोल्युटली फ्री मिळत आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला स्किलचा ॲक्सेस तुम्हाला या सफायर पॅकेजमध्ये मिळत आहे. कंपनीचे सर्वात बेस्ट पॅकेज हे मानलं जातं कारण ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप हाय डिमांडिंग स्किल शिकायला मिळत आहेत. तर ह्या पॅकेजमध्ये तुम्हाला कोणकोणते स्किल शिकायला मिळत आहेत ते आपण बघूयात. तर ह्या पॅकेजमध्ये तुम्हाला स्टॉक मार्केट, फायनान्स मास्टरी आणि ड्रॉप शिपिंग हे तुम्हाला 3 हाय डिमांडिंग स्किल शिकायला मिळत आहेत. तर या स्किलमधून फ्रीलान्सिंग तुम्ही खूप छान प्रकारे करू शकता. जे अगोदरचे पॅकेजेस सांगितले त्याच्यामधून तुम्ही इन्कम जनरेट करू शकता. आणि हे जे सफायर पॅकेज आहे हे सफायर पॅकेजमध्ये पूर्णपणे फायनान्स म्हणजे हे जे तुम्ही पैसे इकडे इन्कम जनरेट करत आहात त्याचं तुम्ही डबल इन्कम कशी जनरेट करू शकता, त्या पैशाचा बरोबर योग्य वापर कशा प्रकारे करू शकता हे तुम्हाला डायमंड सफायर पॅकेजमध्ये शिकवलं जातं. तर हे होते आमच्या कंपनीचे टोटल 7 पॅकेज आणि ह्या SKILLPAISAमधील 7 पॅकेजमध्ये तुम्हाला कोणकोणते कोर्स शिकायला मिळणार आहेत हे मी आता तुम्हाला सांगितलं आहे. तर आपण उद्याच्या एपिसोडमध्ये, उद्याच्या पार्ट 10मध्ये बघणार आहोत की हे स्किल शिकल्यानंतर तुम्हाला कोणकोणते पुढे तुम्हाला काय ग्रोथ ऑपॉर्च्युनिटी मिळू शकतात हे आपण बघणार आहोत उद्याच्या पार्टमध्ये. Thank you for watching. आणि व्हिडिओ जर उपयुक्त वाटत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.